6 महिन्याहून अधिक काळ पर्यटनासाठी बंद असणारे दाजीपूर अभयारण्य सुरू करण्याची मागणी गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी केली होती. या मागणीची दखल घेऊन वनाधिकारी राजेंद्र घुणकीकर यांनी 1 नोव्हेंबरपासून सुरू होणारे दाजीपूर अभयारण्य काल 24 ऑक्टोबरलाच सुरू करण्याचे आदेश दिले. त्यामुळे आता पर्यटन हंगाम तेजीत सुरू होणार आहे. आमचे प्रतिनिधी उत्तम पाटील यांनी याबाबतचा हा घेतलेला आढावा पाहूयात.
पर्यटनाची पंढरी म्हणून ओळख असणाऱ्या आज आपण आलो आहोत राधानगरी तालुक्यातील राधानगरी दाजीपूर अभयारण्यामध्ये. तर आता माझ्या पाठीमागे बघू शकताय की 24 ऑक्टोंबरपासून दाजीपूर अभयारण्य खुलं करण्यात आलेलं आहे. तर आता माझ्या पाठीमागे बघू शकताय की जंगल सफारीसुद्धा आता जंगलामध्ये सुरू केलेले आहे. तर आता इथे आपल्यासोबत आहेत काही जंगल सफारी चालक, तर त्यांच्याशी आपण आता बातचीत करणार आहोत. तर आता जंगल सफारीसाठी लांबून लांबून पर्यटक येत असतात, तर त्यांना तुम्ही कसे आवाहन कराल?
आता सध्या कसं पावसाचं वातावरण असल्यामुळे जंगल बंद केलेलं आहे आणि आता आपण छोटे छोटे पॉईंट म्हणजे शिवगड वगैरे हे छोटं आम्ही त्यांना फिरून आणतो आणि त्याच्यामुळे आतमध्ये जाऊ शकत नाही सर आपण, ते पावसामुळे बंद झाल्यामुळे तिकडे आतमध्ये जाऊ शकत नाही.
काही प्राण्यांचं दर्शन होतं का?
आता इकडे ह्या साईडला कसं आतमध्ये जंगलामध्ये गेल्यानंतर होतं आहे थोडंफार, पण इकडे आता ह्या साईडला होऊ शकत नाही, का फक्त शिवगड वगैरे हे आपण 2-3 पॉईंट बघून येऊ शकतो.
तर 1 नोव्हेंबरला चालू होणारं पर्यटन आता 24 ऑक्टोबरला चालू झालं आहे, तर तुम्ही याबद्दल तुमच्या व्यवसायाबद्दल काय सांगाल?
काय सांगायचं म्हणजे सुट्टीच्या पिरियड असल्यामुळे बऱ्यापैकी लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. पर्यटनाला गर्दी झालेली आहे, त्यामुळे इथे सगळ्यांचा उदरनिर्वाह, हॉटेल छोटी छोटी तंबूला असं हे झालेलं आहे, भरपूर लोकं राहायला आहेत. सफारीवाल्यांच्या गाड्या ज्या आहेत त्या मुलांना बऱ्यापैकी धंदा, सगळ्यांना उदरनिर्वाहाच्या गोष्टी सुरू झालेल्या आहे.
याबाबत गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी याची मागणी उचलून धरली होती, तर काय सांगाल?
त्याच्याबद्दल फायदा झालेला आहे. त्यांनी जी मागणी केली आहे, त्यांनी जे शासनाला डिपार्टमेंटला विनंती केली त्याचा म्हणजे त्याबद्दल आम्हाला सगळ्यांना अभिजित तायशेटेंचा आभार मानायचा आहे. जवळजवळ मेच्या 9 तारखेपासून पाऊस पडत होता, त्यावेळेपासून सगळा धंदा बंद होता, स्टॉप होतं. आणि 1 नोव्हेंबरला तर सुट्टी संपणार होती. आता नोव्हेंबरपासून मुलांच्या शाळा सुरू होणार, त्यामुळे तर धंदा नंतर काहीच होणार नव्हता ना. आता छानपैकी चाललंय सगळं.
खूप आम्हाला उत्सुकता आहे की आम्ही लाईव्ह प्राणी कुठले तरी पाहणार आहोत, कारण आम्ही पिक्चरमध्ये वगैरे बघतोच आहेत, पण लाईव्ह प्राणी बघण्याचा आनंद जो असतो तो वेगळाच असतो. आणि हे आम्हाला गाईड्स आहेत आणि ते नक्कीच आम्हाला त्याचा लाभ होईल आणि प्रत्यक्षरित्या आम्हाला पाहायला मिळेल असं वाटतं, अपेक्षा आहे.
जो राधानगरीचा जो धरणाचा लक्ष्मी तलावाचा जो बॅकवॉटर आहे तिथं आता काही पर्यटक जमलेले आहेत. तर आता त्या पर्यटकांकडून जाणून घेऊया की आपण आता इथे आल्यानंतर कसं वाटतंय त्यांना. तर काका, तुम्ही कुठून आलाय?
आम्ही पुण्यावरून आलो आहे.
तुम्हाला राधानगरी बॅकवॉटर कसा वाटला?
खूपच छान आहे. निसर्गाने समृद्ध असं हे राधानगरी धरण परिसर आहे. त्याच पद्धतीनं दाजीपूर अभयारण्य आहे, तेही अतिशय मनमोहक आहे. आम्ही दरवर्षी या ठिकाणी पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी येत असतो.
दरवर्षीपेक्षा यावर्षी कसा बदल वाटतोय तुम्हाला राधानगरीमध्ये?
यावर्षी काही असे पॉईंट केलेले आहेत नव्याने की जिथे पर्यटक आकर्षित होत आहेत, असे काही पॉईंट या ठिकाणी निर्माण केलेले आहेत.
तर तुम्ही दाजीपूर अभयारण्य फिरला असाल तर कुठल्या प्राण्याचं दर्शन तुम्हाला झालंय का?
दाजीपूर अभयारण्यामध्ये आम्हाला हरणाचं दर्शन झाले, त्याच पद्धतीनं वानरसेना आम्हाला दिसली. त्या ठिकाणी निसर्गामध्ये मुक्तपणे वावरताना पाहण्याचा आनंद जो आहे तो विलक्षण आनंद आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे.
इथं येऊन खूप छान वाटतंय. इथला अनुभव म्हणजे इथं जे आहे वातावरण, ऊन पडलंय, पाऊस पडलाय, त्याच्यानंतर जे वातावरण झालंय त्याला बघता असं वाटतं की म्हणजे सारखं सारखं येऊ वाटतं अशा ठिकाणी. आणि हे अनुभव असा आहे की तो कधी विसरणार नाही आपण, असा अनुभव आहे इथला.
बरं, राधानगरी आल्यानंतर तुम्ही काय काय पाहिले तिथे?
राधानगरीत आल्यावर मी जिथं पाहिल तिथं झाडं झाडं म्हणजे झाडच होते जास्त, तर हिरवाई होती जास्त, बघल तिथं जास्त आपलं असं प्रसन्न वाटेल मनाला असं ठिकाण आहे तिथं. आणि सुट्ट्याला यायचं म्हटलं तर इथंच यावं असं माझ्या मते तर यावं वाटतंय.
दाजीपूर अभयारण्य हे गवारेड्यासाठी प्रसिद्ध आहे.
हो.
तुम्हाला गव्याचं दर्शन झालं का इथं?
अजून तरी नाही झालं, होईल तेव्हा चांगलं वाटेल अजून.
जंगल सफारी 24 ऑक्टोबरपासून सुरू झाल्यामुळे एकतर पर्यटक खुश दिसत आहेत, व्यावसायिकसुद्धा खुश दिसत आहेत. या मागणी गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी केल्यामुळे यांच्यात उत्साह दिसत आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.